घरात पावभाजी किंवा मिसळ पाव बनवलं आणि त्याचे पाव उरले की नेमकं काय करावं तेच मला कळत नाही. त्याच्यावरचा एक उत्तम पर्याय मी शोधलेला आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, लाल कलरची शिमला मिरची जर असेल तर बारीक चिरून घालायची. थोडेसे मी पनीरचे तुकडेसुद्धा घातलेले आहेत. दोन चमचे मेयोनीज आणि एक चमचा टोमॅटो सॉस मी घातलेला आहे. हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर उरलेले पाव घ्यायचे. मी चार पावांची अशी लादी घेतलेली आहे. लादी नसेल तर सिंगल सिंगल पावसुद्धा तुम्ही कापून घेऊ शकता. त्याला या प्रकारे मधोमध असं छान कापून घ्यायचं आणि दोन्ही अर्धे अर्धे करून घ्यायचे. या प्रकारे तुम्ही बघू शकता. मोठा चाकू यासाठी इथं वापरायचा नसेल, खूप सोप्या पद्धतीनं बनवायचं असेल, दोनच पाव शिल्लक असतील तर तुम्ही सुट्ट्या सुट्ट्या पावांचं देखील असं बनवू शकता. त्यावर छान मी पिझ्झा आणि पास्ताचा सॉस लावून घेतला आहे. वरून सोबतच थोडासा टोमॅटो सॉससुद्धा लावला आहे. त्याला छान व्यवस्थित या प्रकारे सर्व बाजूंनी पसरून घ्यायचं. त्यानंतर जर तुमच्याकडं असेल तर मोझरेला चीज तुम्ही वापरू शकता, नसेल तर साधं चीज वापरलं तरीही चालेल, तेही नसेल तर चीज स्लाइस ज्या मिळतात त्या वापरल्या तरीही चालेल. हे चीज वापरणं हे आपल्यावर आहे, याला तुम्ही पर्याय म्हणून नाही वापरलं तरीही चालेल. या प्रकारे छान असं चीज खूप पसरवून घ्यायचं. त्यानंतर आपण जे भाज्यांचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं. यामध्ये थोडंसं मेयोनीचं प्रमाण जास्त वापरायचं, त्यामुळे चव आणखी छान लागते. मेयोनीज जर जास्त वापरलं आणि चीज नसेल घालायचं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर इथं मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत. हे नसतील तर थोडंसं लाल तिखट तुम्ही वापरू शकता. या प्रकारे साध्या चीजची एक पडी मी यावर किसून घातलेली आहे. त्यानंतर वरचा जो पावांचा लेअर आहे तो घालायचा. वरून छान असं बटर लावायचं. बटर खायचं नसेल किंवा नसेल तर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. या प्रकारे छान सगळ्या बाजूंनी बटर लावून घ्यायचं. यामुळे काय होतं, पाव जे आहेत ते आपण जेव्हा याला भाजून घेतो ते वरून कोरडे किंवा कडक बनत नाही. वरून मी थोडंसं ऑरिगॅनो घातलेलं आहे. तुम्ही मध्ये भाज्यांमध्ये घातलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर चीज मेल्ट होईपर्यंत, वितळेपर्यंत गॅसवर झाकण लावून याला आपल्याला शिजवायचं आहे. तर बरोबर एक कमी गॅसवर मी याला दहा मिनिटापर्यंत ठेवलं होतं. अधूनमधून चेक करायचं आपला तवा किती जाड आहे आणि गॅस किती कमी आहे, यावर याचं शिजण्याचं किंवा चीज वितळवण्याचं प्रमाण अवलंबून असतं. चीज छान मेल्ट झाला आणि वरून छान असा सुंदर सोनेरी रंग आला की पाव काढून घ्यायचे, कापून घ्यायचे. मस्त चीज मसाला पाव तयार होतात.